तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी. कागल आरटीओ जवळ 9 महिन्याच्या गर्भवती महिलेचा अपघातात मृत्यू, सर्वत्र हळहळ. आरटीओ नजीक 9 महिन्याच्या गर्भवती महिलेचा अपघातामध्ये जागीच मृत्यू झाल्याची घटना मंगळवार दिनांक 30 रोजी दुपारी घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कोगनोळी तालुका निपाणी येथील हनबरवाडीच्या रहिवासी सुशीला रवींद्र खोत या 9 महिन्याच्या गर्भवती होत्या. आपले पती व 2 वर्षाच्या मुलासह दुचाकी मोटरसायकलवरून त्या कागल येथे सोनोग्राफी करण्यासाठी जात होत्या. दरम्यान कागल नजीक असणाऱ्या आरटीओ नाक्याजवळ कंटेनर व दुचाकीच्या अपघातात कंटेनर अंगावरून गेल्याने गर्भवती सुशीला खोत वय 26 या महिलेचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेमुळे परिसरात सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. या घटनेची नोंद कागल पोलीस ठाण्यात झाली आहे. सदर मृतदेह कागल येथील शासकीय ग्रामीण रुग्णालयामध्ये शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. सुशीला यांच्या पश्चात पती, 2 वर्षाचा मुलगा आणि सासू सासरे असा परिवार आहे.